नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण संच हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपलं शेवटचं लेक्चर आहे जे आहे सरावसंच एक पॉईंट चार वरती. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीची व्हिडिओ बघायची असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. सरावसंच एक पॉईंट चार मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे आपला, तर N of A, N of A म्हणजे ए तील घटक किती आहेत, पंधरा. ठीक आहे, एन ऑफ ए संयोग संच बी असं म्हणू शकतो किंवा ए संयोग बी यातील घटक किती आहेत तर एकोणतीस दिलेले आहेत आणि एन कंसात ए छेद संच बी त्याचे घटक किती दिलेले आहेत तर सात दिलेले आहेत, बरोबर. आता जर तुम्हाला संयोग संच छेद संच ह्याच गोष्टी जर माहिती नसतील तर त्याचा व्हिडिओ आपण कालच अपलोड केला होता, तो एकदा बघून घ्या, जेणेकरून आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी दिलेल्या गोष्टी तर आपण लिहिलेल्याच आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला एक सूत्र आहे माहिती, ठीक आहे, कोणतं सूत्र आहे तर बघा, एन कंसात ए संयोग संच बी असेल तर एन कंसात ए अधिक एन कंसात बी वजा काय असणार आहे एन कंसात ए छेद संच बी, हे आपलं काय आहे सूत्र आहे, बरोबर आहे. आता दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण सूत्रामध्ये टाकल्या तर आपल्याला काढायचं काय आहे तर एन ऑफ बी म्हणजे एन कंसात बी जे आहे ते आपल्याला काढायचे आहेत, म्हणजे बी चे घटक किती आहेत हे आपल्याला काढायचे आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा संयोग संचाचे घटक किती दिलेले आहेत तिथं एकोणतीस दिलेले आहेत, बरोबर आहे, बरोबर. एन कंसात ए किती दिलेला आहे पंधरा दिलेला आहे. एन कंसात बी जो की आपल्याला काय करायचंय काढायचं आहे, त्यामुळे तो तसाच ठेवूया आपण, ठीक आहे, वजा एन कंसात ए छेद संच बी किती दिलेला आहे तर सात दिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इकडची जी चल आहे ती पहिल्यांदा काय करूया सोडवून घेऊया. म्हणजेच हे एकोणतीस किंवा ही बाजू इकडे लिहिली तर एन कंसात बी झाले, ठीक आहे, पंधरा वजा सात, आता अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. हे व्हिडिओ सगळे आपण म्हणजे चिन्हांचे नियम असतात, गुणाकार भागाकार असले, बेरीज वजाबाकीतील असू दे, हे सगळे व्हिडिओ आपण काय केलेले आहेत गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेत, ते बघून घ्या, जेणेकरून तुमचा गणिताचा पाया काय होईल अजून पक्का होईल. ठीक आहे, पंधरातनं सात गेले आठ राहिले, मोठ्या संख्येला धन चिन्ह आहे त्यामुळे इथे चिन्ह धन आले आणि हे एकोणतीस. ठीक आहे, आता इथं बघा हे एन कंसात बी आहे म्हणजेच एकोणतीस तसेच राहिले, हे अधिक आठ होते, तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा आठ झाले. ठीक आहे, म्हणजेच एन कंसात बी बरोबर एकोणतीस मधून आठ गेले एक राहिले आणि हे एकवीस, म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे एन कंसात बी म्हणजेच बी चे घटक हे किती आहेत एकवीस आहेत. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. जाऊया आता दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, या सराव संचातील गणित प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं सराव संच पूर्ण बघा. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर वसतिगृहात एका वसतिगृहात एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आता वसतिगृह हे म्हणजेच काय झालं आपलं तर विश्वसंच झालेलं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आता वसतिगृहातील विद्यार्थ्यांची संख्या म्हणजेच आपण काय मानू विश्वसंच मानू. विद्यार्थी संख्या म्हणजेच विश्वसंच मानू, कारण पूर्ण जे वसतिगृह आहे त्याचे सगळे म्हणजे विद्यार्थी हे असणार आहेत, म्हणजेच तो काय झाला आपला विश्वसंच झालेला आहे. ठीक आहे, आणि विश्वसंच जो आहे तो यू म्हणजेच किती दिलेले आहे आपल्याला एकशे पंचवीस विद्यार्थी दिलेले आहेत, बरोबर आहे. विश्वसंच हा युनी दर्शवतात. आता त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितले बघा, त्यापैकी ऐंशी विद्यार्थी चहा घेतात. ठीक आहे, म्हणून संच ए हा चहा घेणारे विद्यार्थी. ठीक आहे, आणि चहा घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही किती दिलेली आहे आपल्याला तर साठ इतकी ऐंशी इतकी दिलेली आहे. ठीक आहे, आता दुसरा आहे आपला संच बी, पण त्या संच बी मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर साठ विद्यार्थी कॉफी घेतात, म्हणजेच हा काय झाला आपला कॉफी घेणारे विद्यार्थी. ठीक आहे, ते सुद्धा आपल्याला दिलेले आहेत किती आहेत ते, म्हणून एन ऑफ बी बरोबर किती दिलेले आहे आपल्याला तर साठ इतके विद्यार्थी दिलेले आहेत. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, आणि वीस विद्यार्थी चहा व कॉफी ही दोन्ही प्रकारची पेय घेतात. आता दोन्ही प्रकारची घेतात म्हणजेच काय झालं आपला तर छेद संच झाला, म्हणून दोन्ही प्रकारचे पेय पिणारे विद्यार्थी. ठीक आहे, किंवा असतं तर काय आलं असतं ते म्हणजे आपला संयोग संच आला असता, पण इथं काय आलंय दोन्ही पिणारे, म्हणजेच काय आलं ए छेद संच बी किती दिलेले आहेत विद्यार्थी बघा ते तर वीस विद्यार्थी आपल्याला दिलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला दिलेलं होतं ते लिहून घेतलेलं आहे आणि हे तुम्हालाही लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे सुद्धा गणित सोडवणे इतकंच महत्वाचं आहे. आता पुढे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा असं आपल्याला सांगितले. म्हणजे असे विद्यार्थी आपल्याला काढायचे आहेत जे चहाही घेत नाहीत आणि कॉफी पण घेत नाहीत. आता हे दोन पद्धतीने आपण गणित सोडवू शकतो. एक तर व्हेन आकृतीच्या साहाय्याने पण सोडवू शकतो किंवा काय करू शकतो, हे जे सोडवत गेलेलं आहे त्या पद्धतीने सोडवू शकतो, बरोबर आहे. आता एक काम करू शकतो आपण, आपल्याला काय करायचंय तर आपल्याला काय काय माहिती आहे बघा, आपल्याला विश्वसंच माहिती आहे, ए मधील घटक किती आहेत, बी मधील घटक किती आहे माहिती आहे, छेद संच माहिती आहे, बरोबर आहे. जर आपण चहा घेणारे विद्यार्थी आणि कॉफी घेणारे विद्यार्थी हे जर एकत्र काढले, ठीक आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे, आपल्याला ए आणि बी चा संयोग संच आपल्याला काढावा लागेल, बरोबर आहे. म्हणून चहा व चहा किंवा म्हणू शकतो इथं किंवा कॉफी घेणारे विद्यार्थी किती असणार आहे, तर ए संयोग संच बी ची संख्या असणार आहे या ठिकाणी, बरोबर आहे. आता हे आपल्याला माहिती आहे का, नाही माहिती, म्हणजेच आपल्याला काय काढायला लागेल, सूत्राचा वापर करावा लागेल आणि त्याच्यानंतर काय काढायला लागेल, ह्याची किंमत काढून घ्यावी लागेल, ठीक आहे. म्हणून एन कंसात ए संयोग संच बी बरोबर एन कंसात बी अधिक एन कंसात ए, थोडंसं उलट झालं, वजा काय असणार आहे, ए छेद संच बी असणार आहे. आता इथं बेरजेचं चिन्ह असल्यामुळे हे पुढे मागं झालं तरीही चालतं, ठीक आहे. आता इथं बघा N of B, N of B किती आहे आपला, तर साठ आहे, म्हणून इथं लिहिला साठ अधिक ए किती आहे, ए चे घटक किती आहेत, ऐंशी आहेत, म्हणून इथं ऐंशी लिहिले, वजा संयोग संचाचे घटक किती आहेत, वीस, म्हणून इथं लिहिले वीस. आता बॉडोमासच्या नियमानुसार गेलो तर आपल्याला या दोघांची काय करायला लागेल, बेरीज करायला लागेल, बरोबर आहे. बेरीज केली तर सहा आणि आठ किती होतात, चौदा आणि पुढचा एक शून्य वजा वीस, बरोबर आहे. आता इथं बघा शून्य राहिले, चारातून दोन गेले दोन आणि इथं एक, म्हणजेच ए संयोग संच बी बरोबर किती आलेलं आहे आपलं, एकशे वीस आलेलं आहे. पण आपल्याला काय काढायला सांगितले प्रश्नामध्ये बघा, तर आपल्याला सांगितलेले एकही न पेय घेणारे विद्यार्थ्यांची संख्या, एकही पेय न घेणारे विद्यार्थी काय असणार आहे, तर विश्वसंचातून जर आपण दोन्ही हे पेय पिणारे विद्यार्थ्यांची संख्या वजा केली तर आपल्याला काय मिळणार आहे, जे एकही पेय पित नाहीत ते विद्यार्थी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच काय झालं बघा इथं एकशे पंचवीस वजा एकशे वीस म्हणजेच काय झालं उत्तर पाच हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे इथं खाली लिहू शकता तुम्ही एकही पेय न घेणारे विद्यार्थी हे किती आहेत, पाच आहेत, ठीक आहे.
हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, तिसरा प्रश्न जो आहे तो तुम्ही सोडवायचा आहे, तो तुम्हाला होमवर्कसाठी दिलेला आहे. जर तुम्हाला नाही जमला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण काय करूया, चौथा प्रश्न या ठिकाणी सोडवूया. चौथ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, एका शाळेतील इयत्ता नववीच्या दोनशे वीस विद्यार्थ्यांच्या आवडीचे सर्वेक्षण केले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, तर यू म्हणजेच काय झालं या ठिकाणी एकूण विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. म्हणजे सर्वेक्षण कुणाचे केलेले आहे तर इयत्ता नववीच्या वर्गाचे सर्वेक्षण केलेले आहे. म्हणून इयत्ता नववीचे किंवा इयत्ता नववीचे विद्यार्थी, ठीक आहे, किती आहेत तर दोनशे वीस या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ठीक आहे, त्यापैकी एकशे तीस विद्यार्थ्यांनी गिरी भ्रमणाची आवड आहे. ठीक आहे, म्हणजेच ए हा संच असा आहे की काय सांगितलेलं आहे तर कसली हे आहे विद्यार्थ्यांना आवड, तर गिरी भ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी किती आहेत तर दिलेले आहेत आपल्याला एकशे तीस विद्यार्थी आहेत, बरोबर. नंतर बी दिलेला आहे. बी काय सांगितलेलं आहे बघा, एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना आकाश दर्शनाची आवड आहे. ठीक आहे, आकाश नाची आवड असणारे विद्यार्थी किती आहेत, नंबर ऑफ बी किती आहेत बघा इथे एकशे ऐंशी आहेत, बरोबर आहे. तर एकशे दहा विद्यार्थ्यांना गिरिभ्रमण आवडते व आकाश दर्शनही आवडते, बरोबर आहे. म्हणजेच दोन्ही आवडणारे म्हणजेच काय झाले, ए छेद संच बी झाले, बरोबर आहे. दोन्ही आवडणारे विद्यार्थी, ठीक आहे, किती आहेत, ए छेद संच बी च्या घटक किती आहेत दोघांचे मिळून बघा एकशे दहा दिलेले आहेत. ठीक आहे, तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर किती विद्यार्थ्यांना या दोन्हीपैकी कशाचीच आवड नाही असं विचारलेलं आहे. म्हणजे असे किती विद्यार्थी आहेत त्यांना कशाचीच आवड नाही, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, आधी संयोग संच काढावा लागेल. संयोग संच काढून तो विश्वसंचातून संयोग संच वजा केला तर असे विद्यार्थी आपल्याला मिळतील जे विद्यार्थी काहीही करायला त्यांना आवडत नाही. ठीक आहे, पहिला तो प्रश्न सोडवून घेऊया आणि मग पुढचा प्रश्न आपण वाचूया. ठीक आहे, दोन्हीही न आवडणारे विद्यार्थी किंवा आता आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल तर दोन्ही करणारे विद्यार्थी. इथं तुम्ही गिरिभ्रमण आणि कुठलं आहे ते आकाशभ्रमण करणारे विद्यार्थी असं लिहिला तरी चालेल. म्हणजेच नंबर ऑफ ए संयोग संच बी हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. त्यासाठी सूत्र कुठलं आहे आपलं, तर ए संयोग संच बी बरोबर काय आहे, ए चे घटक बी चे घटक वजा काय असणार आहे, ए चे संच बी चे सुद्धा घटक आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत, बरोबर आहे. नंबर ऑफ ए किती आहे बघा इथं, तर एकशे तीस आहे, अधिक नंबर ऑफ बी किती आहे एकशे ऐंशी आहे, वजा काय आहे छेद संच किती दिलेला आहे तर एकशे दहा दिलेले. बेरीज करा, इथं आले शून्य, आठ आणि तीन किती झाले अकरा, हातच्याला एक आणि हे तीन, तीनशे दहा वजा एकशे दहा म्हणजेच किती आले आपल्याला शून्य शून्य आणि हे दोन. ठीक आहे, हे आले आपले दोन्ही करणारे विद्यार्थी. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं काय आहे पहिलं, तर काहीही न आवडणारे विद्यार्थी किंवा काहीही दोन्हीही न करणारे विद्यार्थी. ठीक आहे, दोन्हीही न करणारे विद्यार्थी किती असणार आहेत, तर आपल्याला काय करावं लागेल, तर जो आपला विश्वसंच आहे त्यातून दोन्ही करणारे जे विद्यार्थी आहेत ते वजा केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, तर काहीही न म्हणजे ज्यांना आकाशभ्रमणही आवडत नाही आणि ज्यांना काय आवडत नाहीये गिरिभ्रमण पण आवडत नाहीये असे विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. आता हे बघा किती आहे, दोनशे वीस आहे, वजा आहे किती आहेत तर दोनशे आहेत, म्हणजेच इथे किती विद्यार्थी आले आपले वीस विद्यार्थी आलेले आहेत ज्यांना काही दोन्हीही करत नाहीत. ठीक आहे, आता त्याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो काय विचारलेला आहे बघा या ठिकाणी, किती विद्यार्थ्यांना फक्त गिरिभ्रमण आवडते. ठीक आहे, फक्त गिरिभ्रमण आवडणारे विद्यार्थी. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बघा, या ठिकाणी ए ह्याचा संच किती आहेत एकशे तीस आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथे आले आपले एकशे, म्हणजे ए संच वजा छेद संचात असणारे विद्यार्थी किती आहेत तर एकशे दहा आहेत, बरोबर आहे. म्हणून आता हे का केलं तर छेद संचात जे विद्यार्थी असतात ते काय असतात, ते दोन्ही आवडणारे विद्यार्थी आहेत. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय, फक्त गिरिभ्रमण आवडणारे विद्यार्थी किती आहेत. आता गिरिभ्रमण आवडणारे विद्यार्थी किती आहेत तर एन ऑफ ए म्हणजेच किती आहेत एकशे तीस आहेत, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे या ठिकाणी एकशे तीस वजा काय करणार आहे आपण दोन्ही आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वजा करणार आहे, म्हणजे एकशे दहा बरोबर किती आले बघा इथं तर वीस आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं दुसरा प्रश्न विचारलेला आहे आपल्या, किती विद्यार्थ्यांना आकाश दर्शन आवडते, फक्त आकाश दर्शन आवडणारे विद्यार्थी. इथं सुद्धा आपल्याला काय करायचंय, तेच करायचंय. काय करणार आहे, एन ऑफ बी म्हणजेच काय आहेत आपले आकाश दर्शन आवडणारे विद्यार्थी आहेत आणि दोन्ही आवडणारे विद्यार्थी किती आहेत आपले, तर ए छेद संच बी म्हणजेच बघा एकशे ऐंशी वजा एकशे दहा म्हणजेच किती आले आपले सत्तर विद्यार्थी आलेले आहेत. म्हणजे पहिल्याच उत्तर दोनशे, दुसऱ्याचं वीस आणि तिसऱ्याचं किती असणार आहे या ठिकाणी सत्तर हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया पाचव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्यांनाही मदत होईल. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, शेजारील व्हेन आकृतीवरून पुढील सर्व संच लिहा आपल्याला असं सांगितलेलं आहे. म्हणजे आकृतीवरून आपल्याला काय करायचं आहे तर संच लिहायचा आहे. ठीक आहे, आता बघा पहिला जो संच दिलेला आहे तो काय आहे आपला ए संच आहे. ठीक आहे, आता ए संचातले घटक लिहिताना काय करायचं तर आपल्याला काय करायचंय बघा, ही हा जो गोल आहे तो म्हणजेच काय आपला ए संच आहे. मग आता ए संचातले घटक म्हणजेच काय असणार आहेत, हा जो गोल आहे ह्या गोलात येणारे घटक फक्त आपल्याला काय करायचे आहेत तर ए संचामध्ये लिहायचे आहेत. म्हणजेच कुठले आले बघा एक्स वाय झेड, ठीक आहे, आणि राहिलं कुठलं यम आणि एन हे सुद्धा काय आहे ए मध्ये आहे आणि छेद काय संच पूर्ण झाला. ठीक आहे, आता इथं बी आहे, बी च सुद्धा आपल्याला तसंच करायचंय. काय करायचंय आहे तर हा जो बी वर्तुळ आहे त्या वर्तुळामध्ये येणारे घटक फक्त आपल्याला लिहायचे आहेत. म्हणजे कोणते आहेत बघा तर P Q R, P Q R आणि हे सुद्धा येणार आहेत जसं की यम आणि एन आणि संच पूर्ण. ठीक आहे, आता इथं आपल्याला दिलेला आहे ए संयोग संच बी दिलेला आहे. ठीक आहे, ए आणि बी संयोग संच म्हणजेच आपल्याला काय करायचे आहेत तर ए मधले बी मधले आणि हे जे मधले घटक आहेत ते फक्त एकदा लिहायचे आहेत, कारण ते ए मध्ये सुद्धा असतात आणि बी मध्ये सुद्धा असतात आणि असे घटक आपण संयोग संच लिहिताना फक्त एकदाच लिहितो. म्हणजेच फक्त आपल्याला काय करायचंय या आतमध्ये येणारे वर्तुळाच्या आतमध्ये येणारे घटक फक्त लिहायचे. म्हणजेच कुठले आले बघा X Y Z M N P Q R हे घटक आले. ठीक आहे, आता दुसरा दिलेला आहे आपला विश्वसंच. विश्वसंच म्हणजे काय, या आयताच्या आतमध्ये जेवढे घटक आहेत तेवढे सगळे आपल्याला लिहायचे आहेत. मग आधी कुठले येतील बघा हे सगळे, म्हणजे ह्या दोन्ही वर्तुळात येणारे सगळे घटक म्हणजेच कुठले आहेत आपले X Y Z M N P Q R आणि राहिलं काय आपलं एस आणि टी, ते सुद्धा लिहायचं मग एस कॉमा टी आणि संच पूर्ण. ठीक आहे, आता ए चा पूरक संच, आता ए चा पूरक संच लिहिताना आपण काय करायचंय बघा, ए मधले घटक आपल्याला सोडायचे आहेत आणि राहिलेले जे घटक आहेत ते म्हणजेच काय असणार आहे, ए चा पूरक संच असणार आहे. म्हणजे कुठले घटक राहिले बघा, P Q R S T हे घटक राहिलेले आहेत, म्हणून P Q R S comma T. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा बी चे पूरक संच, बी चा पूरक संच म्हणजे बी चा वर्तुळ जो आहे त्यातला एकही घटक आपल्याला लिहायचा नाहीये, पण हे जे बाकीचे राहिलेले आहेत ते सर्व घटक लिहायचे आहेत, म्हणजे एक्स वाय झेड आणि राहिलेला एस आणि टी. ठीक आहे, आता इथं बघा ए संयोग संच बी त्याचा काय आहे आपला पूरक संच, म्हणजेच इथं बघा ए संयोग संच बी मध्ये एवढे सगळे घटक होते आणि त्याचा पूरक घटक म्हणजेच काय असणार आहे, राहिलेले घटक म्हणजेच एस आणि टी असणार आहे, म्हणून इथं एस आणि इथं आले आपले टी. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अभ्यासात आपली मदत होऊन जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणासाठी. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले सगळे व्हिडिओ पाहून घ्या. धन्यवाद.